श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आजचा व्हिडिओ आपण त्यांच्याच चरणी रुजू करूया. तसेच <clears throat> आज असणाऱ्या राखी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना म्हणजे माझ्या मैत्रिणींना आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण बघत होतो की शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्यातील आपल्याला पाचव्या अध्यायाचा भावार्थ कथा बघायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चौथ्या अध्यायाची भावार्थ कथा बघितली, ज्यामध्ये आपण शिवरात्रीचा महिमा बघितला की कसं <clears throat> अजाणतेपणे आपल्याला ही भगवंताची सेवा घडू शकते. तर आपण जर जाणतेपणे केली तर त्याचं खूप मोठं फळ हे आपल्याला मिळत असतं. तसंच आजच्या पाचव्या अध्यायामध्ये कथा आहे धर्मगुप्त राजाची. धर्मगुप्ताची ही कथा आज आपल्याला भावार्थ रूपाने बघायची आहे. तर सूत म्हणतात की <clears throat> पूर्वी शाल्व देशाच्या राजाने काय केलं तर विदर्भावर स्वारी केली आणि विदर्भावर स्वारी केल्यानंतर राजा सत्यरथाचा वध केला. आता रा राजा सत्यरथाचा वध झाल्यानंतर त्याची जी पत्नी होती ती गरोदर होती. आता गरोदर असताना तिला भीती निर्माण झाली की आपल्या पतीचा तर वध झाला आहे, म्हणून तिने काय केलं, लगेचच अरण्य गाठलं, म्हणजे ती वनात चालली गेली. एका मुला अरण्यात गेल्यानंतर तिने एका मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर तिला तहान लागली. तर तहान लागल्यानंतर ती पाणी पिण्यासाठी एका सरोवरापाशी गेली. सरोवरापाशी गेल्यानंतर तिने पाणी पिलं आणि ती पाणी पित असताना काही झालं तर मगरीने तिच्यावर हल्ला केला आणि त्या मगरीने तिचा घात केला. आता तिचा घात झाल्यानंतर एक उमा नावाची विधवा ब्राह्मणीने त्या अनाथ राजपुत्राचा सांभाळ केला. तिने ज्या पुत्राला जन्म दिला होता त्या पुत्राचा, त्या मुलाचा एक उमा नावाची विधवा ब्राह्मणी होती. त्या ब्राह्मणीने काय केलं तर त्या मुलाचा, त्या राजपुत्राचा सांभाळ केला. त्याचे धर्मगुप्त असे नाव ठेवले <clears throat> आणि तो त्या मुलाला खूप सुचिरव्रत करून त्याच्याबरोबर खूप प्रेमाने, मायेने, म्हणजे अगदी आईच्या मायेने त्या पोराला, त्या पोराचा त्या उमा नावाच्या ब्राह्मणीने सांभाळ केला. एके दिवशी काय झालं तर एक चक्र नगरी जी होती तिथेच एक च एक चक्र नावाची नगरी होती. त्या नगरीमध्ये शिवालयात यज्ञासाठी असलेल्या शांडिल्य ऋषीने धर्मगुप्ताला पाहून हा राजकुमार असूनही भिक्षा मागत आहे असे सांगितले. तर जे आपले शांडिल्य ऋषी होते त्याने या धर्मगुप्ताकडे बघी बघताच त्यांना कळाले की हा राजपुत्र आहे आणि राजपुत्र असूनही हा भिक्षा मागत आहे असे सांगितले. तेव्हा उमेने धर्मगुप्ताची माहिती विचारली असता शांडिल्य ऋषी म्हणाले, म्हणजे शांडिल्य ऋषींना ऋषींनी त्याचा पूर्व जे पूर्व कथन जे होतं म्हणजे त्याची पूर्व जी कथा होती ती सांगितली की याचा पिता विदर्भ नरेश म्हणजे विदर्भ देशाचा राजा सत्यरथ हा प्रदोष समयाची शिवपूजा सोडून युद्धास गेला होता. म्हणजे तो भगवान शंकराची पूजा करत होता आणि पूजा प्रदोष काळी पूजा करत असताना तो त्या पूजा अर्धवट सोडून युद्धास गेला, त्यामुळे तो अल्पयुषी ठरला. याच्या मातेने आपल्या सवतीला म्हणजे याची जी माता होती या धर्मगुप्ताची, तिने आपल्या सवतीला कपट करून मारले आणि त्या सवतीला मारल्यामुळे ती सवत जी होती ती मगरीच्या रूपाने येऊन त्या मगरीने त्याच्या आईचा सूड घेतला. धर्मगुप्ताने पूर्वजन्मीचा को पूर्वजन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही म्हणून तो जन्मतःच अनाथ झाला. बघा तुम्ही, मागच्या जन्मात कोणतीही भगवान शंकराची पूजा केली नाही धर्मगुप्ताने, म्हणून त्याला या जन्मामध्ये अनाथ व्हावं लागलं. त्यानंतर शुचिर व्रताविषयी सांगताना ते म्हणाले, याने पूर्वजन्मी अन्याय मार्गाने धन मिळवले होते. म्हणजे धर्मगुप्ताचं पूर्वजन्मीची कथा ते शांडिल्य ऋषी सांगू लागले. याने पूर्वीच्या जन्मीमध्ये खूप अन्यायाने धन जमवले, परंतु त्याच्याकडून शिवार्चन व दान घडले नाही. आता <clears throat> आपण जे कमाई करतो त्यामध्ये स्वामी समर्थ मार्गामध्ये आपल्याला सांगतात की आपल्याला जर महिन्याला पगार येत असेल तर त्यातून काही ना काही दहा, वीस, तीस, पन्नास, शंभर आपल्या इच्छेप्रमाणे आपण ती रक्कम जी आहे बाजूला काढून ठेवायची आणि ती कुठल्याही मंदिरात, केंद्रातच नाही पण कोणत्याही मंदिरात दान करायचे आहे. तेव्हा <clears throat> या धर्मगुप्ताने कुठेही शिवार्चन केले नाही, कुठेही दान धर्म केला नाही, त्यामुळे त्याला दारिद्र्यात जन्म मिळाला. तेव्हा उमा या दोन्ही पुत्रासह त्याला शरण गेली असता शांडिल्य ऋषीने दोन्ही बालकाला शिवमंत्राचा उपदेश करून प्रदोषव्रत प्रदोषव्रत आचरण्यात सांगितले. मग शांडिल्य ऋषीचा आशीर्वाद घेऊन या पुत्राला तिने प्रदोषव्रत आचरण्याचे सांगितले. आईच्या आज्ञेने धर्मगुप्त व सुचिरव्रत प्रदोष व्रत करीत असता चार महिन्याने शुचिरव्रताला नदीकाठी कोसळलेल्या दरडीमध्ये सुवर्ण मोहरांचा हंडा सापडला. म्हणजे धर्मगुप्ताबरोबर जो सुचिरव्रत होता तो त्याला सोन्याचा हंडा साप सापडला आणि त्याचं दारिद्र्य काय झालं तर नाहीसं झालं. काही दिवसांनी धर्मगुप्त वनात गेला असताना गंधर्व राजाची कन्या, म्हणजे धर्मगुप्त जेव्हा वनात गेला तेव्हा त्याला धर्म गंधर्व राजाची कन्या अंशुमती त्याच्यावर भाळली. आपल्या कन्येचे मनोगत जाणून गंधर्व राजाने तिचा धर्मगुप्ताशी विवाह लावून दिला. त्याला अपार धन व संपत्ती दिली. त्या सैन्यबळावर शाल्वाला मारून धर्मगुप्ताने आपल्या पित्याचे राज्य परत मिळवले मिळवले. त्याने शांडिल्याचा मोठा सन्मान केला. पुढे अनेक वर्ष राज्य करून आपला पुत्र सुदत्त याला गादीवर बसवले आणि दिव्य विमानात बसून अंशुमतीसह हा धर्मगुप्त राजा जो आहे तो तर शिवलोकाला निघून गेला.
तर असा हा धर्मगुप्त राजा होता. बघा, तुम्ही आपल्या स्वामी समर्थ मार्गामध्ये सांगतात की आपल्याला जर थोडी जरी कमाई असेल तर त्यातील काही ना काही आपण काढून ती भगवंताला अर्पण करायची असते आणि त्याच्या प्रभावाने आपल्याला खूप म्हणजे खूप पुण्याई मिळत असते आणि शिवार शिवार्चन घडत असते. म्हणून सर्वांनी <coughs> किमान काही ना काही आपल्या कमाईतून आपण जे धन मिळवतो त्यातून भगवंताच्या कार्यास अर्पण केलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सहाव्या अध्यायाच्या भावार्थ कथा. तर आजच्या रक्षाबंधनच्या म्हणजे राखी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. काही समस्या जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.